अनेक लोक या ठिकाणी आहेत, अनेक लोक विधानसभेचे उमेदवार राहिलेले आहेत, काही लोकसभेचे उमेदवार राहिले होते. आमच्याकडे सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिले रोहितजी काही लोक अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला निवडून आणतो, इतके इतके पैसे तुम्हाला द्यावे लागेल. आमचे नागपूरचे आपले धुनेश्वरराव पेठे साहेब, त्यांच्याकडे प्रपोजल आलं होतं की दोन करोड रुपये तुम्ही द्या, किती मताने तुम्ही निवडून याल ते आम्ही सांगतो आणि तेवढ्या मताने तुम्ही निवडून याल. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की आता ज्या पद्धतीची लढाई आपण आता लढतोय, पुढच्या काळामध्ये पवार साहेबांना माझी नम्र विनंती राहील की या ईव्हीएमच्या विरोधातली लढाईचं सूत्र आता आपण तुमच्या आपल्या हातामध्ये घ्या. तुमच्या शब्दाला या देशामध्ये मान आहे, तुमच्या शब्दाला या देशामध्ये मान आहे. जर तुम्ही एक आव्हान जर देशातल्या सर्व नेत्यांना जर केलं की जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होणार नाही तोपर्यंत निवडणुकीचा बॉयकॉट आम्ही करू, हे एक आव्हान जर आपण त्या निमित्तानं केलं तर मला विश्वास आहे की या देशातला कोणताही भारतीय जनता पक्ष सोडून दुसरा नेता नाही जो तुमच्या शब्दाला कधी नाकारेल, असा एकही नेता या देशामध्ये नाही. त्यामुळं आपल्या सर्व भव लोकांचं भवितव्य जर आपल्याला व्यवस्थित ठेवा, मला अनेक लोक विचारतात, पत्रकार विचारतात रोहितजी, की जेव्हा मी निवडून आलो मला पत्रकारांनी विचारलं तुम्ही नेहमी ईव्हीएमच्या विरोधात बोलता, आज तुम्ही ब्याऐंशी हजार मतांनी निवडून आले, आता ईव्हीएमच्या बद्दलची तुमची भूमिका काय? मी त्यांना तेच सांगितलं, आम्ही निवडून आलो तरी आम्हाला बॅलेटवर मतदान पाहिजे आणि आम्ही हारलो तरी सुद्धा आम्हाला बॅलेटवर मतदान पाहिजे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की पुढच्या काळामध्ये ईव्हीएमच्या विरोधातली लढाई सुद्धा आपल्याला लढावं लागेल. या महाराष्ट्रामध्ये काही उमेदवार असे आहेत की ज्यांनी स्वतःच्या बूथवर मतदान केलं त्यांना झिरो मतदान त्या बूथवर आहे. अक्कलकोट मतदारसंघ, सोलापूर जिल्ह्यातला अक्कलकोट मतदारसंघ, तिथला एक उमेदवार आहे अशोक वानखडे, जे पत्रकार आहेत, त्यांनी तो किस्सा सांगितला होता की ज्या बूथवर उमेदवारांनी मतदान केलं त्या बूथवर सुद्धा त्याला शून्य मत पडलेलं आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील, या देशातली लोकशाही जर टिकवायची असेल तर पुढच्या काळामध्ये पवार साहेबांना माझं नम्र विनंती आहे की आपण पुढचा लढा आपल्या हातामध्ये घ्यावा, इतकी एक अपेक्षा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि करो या मरोचा संदेश गांधीजींनी नऊ ऑगस्टला दिला होता. फक्त इतकी अपेक्षा करतो की येणाऱ्या पुढच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, हारणं जिंकणं निवडणुकीमध्ये चालू राहील, परंतु रस्त्यावर येऊन विरोधकाची भूमिका पुढच्या काळामध्ये अतिशय ठामपणे मांडण्याचं काम आजच्या या मंडल यात्रेच्या निमित्तानं, या सभेच्या निमित्तानं आपण संकल्प करूया, इतकी एक अपेक्षा आजच्या या निमित्तानं करतो. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझ्या लांबलेल्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.